Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. गॉसिप कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विषयातील काही रंजक घडामोडी. बॉलिवूडचा खिलाडी अक्षय कुमार नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असतो. अनेकदा तो त्याच्या अभिनयामुळे आणि बॅक टू बॅक सुपरहिट होणाऱ्या सिनेमांमुळे चर्चेत असतो. अशातच अक्षयने आता मुंबई मेट्रोने प्रवास केला असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसतोय. चेहऱ्यावर मास्क आणि डोक्यावर टोपी घातलेल्या अक्षयच्या लुकने सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. अभिनेत्री तेजस्विनी पंडित ही मराठी मनोरंजन सृष्टीतील अभ्यासू अभिनेत्री आहे. आपल्या प्रत्येक भूमिकेने तिने चाहत्यांची मने जिंकली आहेत. गेल्या काही दिवसांपासून चाहते तिच्या आगामी सिनेमांची प्रतीक्षा करत होते. तेजस्विनीचा स्वराज्य कनिका जिजाऊ हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या सिनेमात तेजस्विनी जिजाऊंच्या भूमिकेत दिसणार आहे. आज राजमाता जिजाऊंच्या जयंतीनिमित्त तेजस्विनीचा या सिनेमातील फर्स्ट लुक आउट करण्यात आलाय. साऊथची प्रसिद्ध अभिनेत्री नयनतारा तिच्या अन्नपूर्णानी चित्रपटामुळे अडचणीत आली. या चित्रपटामध्ये हिंदू धर्माच्या भावना भडकवणारी दृश्य आणि विधाने वापरली असल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी नयनतारा आणि चित्रपटाच्या निर्मात्यांसह 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अरूप मुखर्जी यांनी या चित्रपटात हिंदू समाजाच्या धार्मिक भावना भडकवणारी दृश्य आणि विधाने वापरल्याचा आरोप तक्रारीत केलाय. इतिहासाचा कोणताही पुरावा चित्रपटाचे लेखक, डायरेक्टर, प्रोड्युसर त्यांच्याकडे नसताना त्यांनी हिंदू देवी देवतांबद्दल आक्षेपार्ह विधान या चित्रपटामध्ये वापरले आहेत. तसेच लव जिहाद या विषयाला जाणून बुजून या चित्रपटामध्ये प्रोत्साहित केले असल्याचाही आरोप त्यांनी केलाय. बॉलिवूडचा अभिनेता पंकज त्रिपाठी लवकरच बहुप्रतीक्षित मैं अटल हूं या चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटामुळे पंकज त्रिपाठी चर्चेत असून तो सध्या चित्रपटाच्या प्रमोशनमध्ये व्यस्त आहे. हा चित्रपट भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जीवनावर आधारित आहे. पंकज त्रिपाठी या चित्रपटामध्ये अटल बिहारी वाजपेयी यांच्या भूमिकेत दिसणार आहे. पोस्टर, टीजर आणि ट्रेलर नंतर आता या चित्रपटातील हिंदू तनमन हिंदू जीवन रगरग हिंदू मेरा परिचय हे नवं गाणं रिलीज करण्यात आलंय. या गाण्याला प्रेक्षकांकडून चांगली पसंती मिळते. बॉलिवूड अभिनेत्री कतरीना कैफ आणि साऊथ सुपरस्टार विजय सेतुपती यांचा बहुप्रतीक्षित मेरी ख्रिसमस चित्रपट अखेर आज प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. या चित्रपटाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते आणि अखेर आज त्यांची प्रतीक्षा संपली. चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर विजय सेतुपती आपल्या अप्रतिम अभिनयामुळे चर्चेत आलाय. विजय सेतुपती आणि कतरीना कैफ यांची केमिस्ट्री प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहे. हा चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षक चित्रपटगृहामध्ये मोठी गर्दी करतायत. गॉसिप कल्लामध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.